अभिनेत्री सुचित्रा बांदेकर म्हणतायत, दहा तारखेला मी त्यांच्यासोबत बसून जेवले. मला बरं वाटत नाही, पाय खूप सुजलेत म्हणाल्या आणि सहा दिवस पुण्याला जाऊन येते असंही म्हणाल्या. ज्योतिताईंची तब्येत अगोदरच खूप नाजूक होती. त्यांच्या ट्रॅकला मालिकेतून ब्रेक द्यावा असंही वाटलं आणि त्यानंतर तो ट्रॅक संपवावा असंही बोलणं झालं होतं. अकरा तारखेला रात्री उशिरा तेजस्विनीचा फोन आला आणि तिने सांगितलं की आई व्हेंटिलेटरवर आहे. पूर्ण शरीरभर बॅक्टेरियाचं इन्फेक्शन पसरलंय. चार दिवस ज्योतिताई आजाराशी लढल्या, पण त्यानंतर मात्र न भरून निघणारी पोकळी निर्माण करून गेल्या. ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्या सुचित्रा बांदेकर यांनी jyoti chandekar यांच्या निधनानंतर खेद व्यक्त केला. वयाच्या सत्तराव्या वर्षी ज्योतिताईंचा उत्साह तरुणांना लाजवेल असाच होता. त्यांना नटण्याची भारी हौस होती. या वयातही त्यांची डायलॉग डिलिव्हरी वरचढ होती. त्यामुळे या वयात एवढं योगदान देणारी अशी अभिनेत्री मी आजतागायत कुठे पाहिली नाही, अशी प्रामाणिक प्रतिक्रिया सुचित्रा बांदेकर देतात. पूर्णा आजी आमच्या मनात आहेत, ती जागा तशीच राहू द्या. आम्हाला दुसरी पूर्णा आजी नको, प्रेक्षकांचे निर्मात्यांना भावनिक आवाहन. ठरलं तर मग या मालिकेने तमाम प्रेक्षकांच्या मनात जागा बनवलेली आहे. त्यामुळे मालिकेतील सगळीच पात्रं त्यांच्या घरातील असल्याचं अनेकांना वाटतं. मालिकेतील पूर्णा आजी म्हणजे अभिनेत्री jyoti chandekar पंडित अनंतात विलीन झाल्या. पूर्णा आजीचं पात्र त्यांनी प्रेक्षकांच्या मनात उतरवलं आहे. त्यामुळे दुसऱ्या कोणालाही प्रेक्षक या भूमिकेत पाहू इच्छित नाहीत. ही भूमिका कोणालाही न देता ती जागा तशीच ठेवावी अशी भावनिक मागणी प्रेक्षकांनी मालिकेचे निर्माते बांदेकर यांना केलेली आहे. सोशल मीडियावर मी दुःख व्यक्त केलं नाही, कारण ठरलं तर मग मधील चैतन्यने व्यक्त केल्या भावना. गेल्या अडीच वर्षांपासून त्या ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारत होत्या. पूर्णा आजीच्या निधनानंतर जुई गडकरी, अमित भानुशाली, मोनिका दाभाडे, प्रियांका तेंडुलकर या कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत शोक व्यक्त केला. मात्र अर्जुनचा मित्र चैतन्यची भूमिका साकारणाऱ्या अभिनेता चैतन्य देशपांडेने गेली दोन दिवस सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट शेअर केली नाही. यामुळे काही चाहत्यांनी त्याच्याकडे विचारपूस केली. यावर चैतन्य लिहितो, तुमच्यापैकी अनेकांनी मला विचारलं की माझ्या संवेदना, दुःखाबद्दल मी इन्स्टाग्रामवर काहीच शेअर का केलं नाही. मी त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की इन्स्टाग्राम हे माझ्यासाठी व्यक्त होण्याचं माध्यम नाहीये. माझ्या आठवणी, माझं दुःख आणि आपण गमावलेल्या व्यक्तीशी असलेलं नातं हे खूप वैयक्तिक असतं. सोशल मीडियावर मी काहीच शेअर केलं नाही. शांत होतो याचा अर्थ असा नाही की मला काळजी नव्हती. याचा अर्थ असा आहे की मी माझ्या भावना खाजगीत ठेवतो. मी त्या भावना, आठवणी माझ्या हृदयात कायम जपून ठेवतो. त्या गोष्टी सोशल मीडियाच्या फीडवर मांडता येणार नाहीत.